घरकाम करणाऱ्या महिलेच्या कुटुंबाला मालकिणीच्या मुलानं बंदुकीचा धाक दाखवला. ठाण्यातील कासारवडवली परिसरात ही घटना घडली आहे. एक दिवसांची सुट्टी घेऊन चार दिवस घरकाम करण्यासाठी न आल्यानं घर मालकीण आणि घरकाम करणाऱ्या महिलेच्या कुटुंबाचा वाद झाला होता. त्यावेळी हा सगळा प्रकार घडला. या प्रकरणी कासारवडवली पोलिसांनी घर मालकीण मोनिका शर्मा आणि तिच्या मुलाला ताब्यात घेतलंय. मात्र पोलिसांनी केलेल्या तपासात ती बंदूक खरी नसून लायटर असल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणाची माहिती मिळताच मनसेनं देखील पोलीस ठाण्यात धाव घेत पीडित महिलेला न्याय मिळवून देण्याची मागणी केली.
मॅडम होत्या, त्यांनी घरामध्ये जाऊन ताबडतोब त्यांच्याकडे एक पिस्टल होता, तो पिस्टल घेऊन अ, खाली आल्या आणि वाद चालू असताना तो पिस्टल त्यांच्या मुलाने घेऊन घाबरवण्याच्या हेतूने या मोलकरीणाने त्यांना दाखवला. त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही हा पिस्टलच्या बाबतीत चौकशी केली तर तो टॉय पिस्टल होता, लायटर पिस्टल आहे, तोही आम्ही गुन्ह्याच्या ह्याच्यामध्ये जप्त केलेला आहे. अ, दोन्ही घटनांच्या आम्ही घटनास्थळी जाऊन सीसीटीव्ही फुटेज जे लॉबीमध्येच घडलेले होते म्हणून आम्हाला प्राप्त झालेले आहेत, त्यामध्ये वाद झालेला दिसत आहे आणि जे टॉय पिस्टल आहे ते आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. दोन्हीकडील बाजू ऐकून घेऊन आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
ज्या मॅडम कामाला आहेत त्या त्यांच्याकडे कामाला, त्यांना त्या बोलल्या की तू एक दिवस रजा घेतली आहेस तर दुसरी रजा घेऊ नको, तुला मी जास्त पैसे देते पण रजा घेऊ नको. परंतु त्या सहा डिसेंबर होतं त्यामुळे त्या गेल्या नाहीत, त्यामुळे त्यांनी दुसरी बाई कामाला ठेवली आणि त्यांच्याकडे ह्या जी आपली इथली महिला आहे तिची चावी, त्यांच्या घराची चावी त्या त्यांच्याकडे देतात. तर त्यांचं म्हणणं होतं की मी नसताना तर दुसरी मी महिला ठेवली आहे तर परत चावी परत हिच्याकडे आहे, घरात काय गडबड होऊ नये पण तू चावी मला दे. आणि त्यातून हा वाद झालाय.